दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी चांदूर रेल्वे येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी सौ स्वाती शैलेंद्र मेटे यांनी आपला नामनिर्देशन अर्ज दाखल केला आहे. अर्ज दाखल करताना भाजपचे तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, तालुक्यातील पदाधिकारी, महिला मोर्चा, तरुण तरुणी तसेच चांदूर रेल्वे शहरातील नागरिक व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती पाहायला मिळाली. आमदार प्रताप अडसड यांच्या उपस्थितीत नामांकन प्रक्रिया पार पडली. त्याआधी कुऱ्हा रोडवरील महारुद्र मंदिरात पूजा अर्चना करून सौ मेटे यांनी सर्वांचे आशीर्वाद घेतले. नामांकनानंतर पेढे वाटून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. भारतीय जनता पार्टीच्या जयघोषात भाजप नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार मैदानात उतरले असून चांदूर रेल्वेतील निवडणूक वातावरण आणखीच तापले आहे.
भारतीय जनता पक्षातर्फे मी नगराध्यक्ष पदाचे नामांकन अर्ज दाखल केले आहे आणि सर्व भारतीय जनता पार्टीतील सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी, सगळ्या महिला तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, महिला अध्यक्ष, सगळ्या महिला आणि जे जे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहे ते सगळे माझ्यासोबत आहे आणि मी नक्कीच महिला ह्या सगळ्या मला मतदान करून मला विजयी करायचं त्यांनी संकल्प घेतला आहे.
भारतीय जनता पक्षाचा.